गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल किंवा एखाद्या दिवशी भाजीला घरात काहीच नसेल तर याप्रमाणे झणझणीत तोंडाला चव येईल अशी मोदकांची तिखट आमटी किंवा मोदकाची भाजी नक्की करून बघा, अतिशय छान लागते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi kitchenमध्ये. पहिल्यांदा ही भाजी करण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. हे जे वाटण आहे ते थोडंसं जास्त प्रमाणात आहे. या ठिकाणी चार छोटे किंवा तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एक कप सुक्या खोबऱ्याचा किस आहे. एक कप किंवा दोन वाटी सुकं खोबरं घेऊ शकता. त्याचप्रमाणे एक टेबलस्पून किंवा दोन चमचे खसखस घेतलेली आहे. तसेच एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. पहिल्यांदा खसखस जी आहे ती कढईमध्ये भाजायला काढली. खसखस छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायची. हे बघा, खसखस जी आहे ती लगेच भाजली जाते. अशी छान हलकी गुलाबीसर रंगावर भाजून खसखस बाजूला काढायची. त्यानंतर कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घातला. मोदकाचं जे सारण आहे त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस लागतो, शिवाय ग्रेव्हीसाठी सुद्धा लागणार आहे, त्याच्यामुळे नेहमीपेक्षा खोबरं हे जास्त आहे. हे असं छान लालसर रंगावर भाजून घ्यायचं आणि मग ते बाजूला काढलं. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेलामध्ये उभा चिरलेला कांदा घातला आहे. कांदा घातल्यामुळे एकतर मोदकाच्या सारणाला ओलसरपणा येतो आणि सारण जे ते मिळून येण्यासाठी मदत होते, कारण बाकीचं साहित्य सगळं कोरडं असणार आहे, त्याच्यामुळं कांदा जर का असेल तर सारण चवीला सुद्धा छान लागतं. शिवाय कांद्याची जी गोडसर अशी चव असते तिनं भाजीचा तिखटपणासुद्धा बॅलन्स व्हायला मदत होते. हे बघा, याप्रमाणे कांदा असा ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की याच्यामध्ये आलं लसूण घातलं. सगळं एकदा छान परतून घ्या. आता गॅस बंद करून हे थंड होऊ देत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात वाटण्यासाठी पहिल्यांदा कांदा आणि आलं लसूण घातलं. पाणी न घालता एकदा असं सगळं छान फिरवून घ्या. हे बघा, कांदा असा आता बारीक झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये खसखस घातली, भाजलेलं खोबरं घातलं. आता मिक्सरवर फक्त एकदा दोनदा फिरवून याला असं क्रश करून घ्यायचं आहे. खूप बारीक याला करायचं नाहीये. याप्रमाणे झालं की यातलं निम्मं वाटण जे आहे ते मोदकाचं सारण करण्यासाठी बाजूला काढलं आणि निम्मं वाटण मिक्सरच्या भांड्यात तसंच ठेवून दिलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि मग आता अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. हे आपण आमटीच्या ग्रेव्हीसाठी वाटतोय. गरज पडली तर थोडंसं पाणी घालून असं अगदी बारीक असं वाटून घ्या. आता मोदकाच्या सारणासाठी जे बाजूला काढलेलं कांदा खोबरं होतं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. भरपूरसं एक दोन चमचे काळं तिखट किंवा कोणताही घरगुती काळा मसाला याच्यामध्ये घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि सगळं छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं मोदकांसाठीचं जे तिखट असं सारण आहे ते तयार झालंय. आता पारीसाठी या ठिकाणी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे तांदूळ पिठी घातली किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं, थोडंसं हिंग घातलं आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं, थोडीशी हळद घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्या.
इथे एक काळजी घ्यायची की बेसन पिठामध्ये पाणी अगदी कमी मावतं, त्याच्यामुळं तुम्हाला दोन ते तीन टेबलस्पूनच पाणी जे आहे ते पीठ भिजवायला लागणार आहे, कारण पाणी थोडं जरी जास्त झालं तर परत बेसन पीठ जे ते वाढवावं लागू शकतं आणि माझं तसंच झालं आहे, मला पीठ वाढवावं लागलं. त्यामुळं अगदी एक एक चमचा पाणी याच्यामध्ये घालत पीठ जे आहे ते भिजवून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं घट्टसर पीठ भिजवता येतं. हे बघा, छान असं घट्टसर पीठ भिजवून तयार आहे. आता या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. भाजी करतोय त्याच्यामुळे खूप मोठे मोदक आपल्याला नको आहे, अगदी छोट्या छोट्या आकाराचे जमतील तितक्या छोट्या आकाराचे मोदक आपल्याला हवे आहेत, त्यामुळं गोळेसुद्धा छोटे करून घ्यायचे. त्यानंतर गव्हाचं पीठ लावून किंवा तेलावर हे जे गोळे आहेत ते लाटून घ्या. छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची. त्यानंतर याच्या अशा कळ्या करून घेतल्या. दीड ते दोन चमचे मावेल एवढं सारण याच्यामध्ये भरलं आणि सगळं जॉईन करून याप्रमाणे मोदकाचा आकार याला दिला आहे. अगदी सुबक असा मोदकाचा आकार आला पाहिजे असं काही नाही, फक्त छोट्या छोट्या आकाराचे पातळशा पारीचे मोदक याचे करून घ्यायचे आहेत. करताना मोदक जो आहे तो कुठेही फुटला नाही पाहिजे याची काळजी घ्या. अठरा ते वीस छोट्या छोट्या आकाराचे मोदक याच्यामध्ये झाले आहेत. आता या ठिकाणी पहिल्यांदा पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि याच्यावर तेल लावलेली मोदकाची चाळणी ठेवली आहे. याच्यामध्ये हे जे मोदक आहे ते काढून अगदी आठ ते दहा मिनिटं फक्त याला एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून मोदक जे ते आमटीमध्ये सोडल्यानंतर फुटणार नाहीत आणि तसेच ते लवकरही शिजतात. आता इकडे आमटी करण्यासाठी कढईमध्ये भरपूरसं तेल गरम केलं. तेलामध्ये उरलेलं सगळं वाटण घातलं आहे. पाच मिनिटं याला छान परतून घ्या. याच्यामध्ये हळद घातली, आवडीनुसार घरगुती काळा मसाला, तसेच रंगासाठी बेडकी मिरची पावडर घातली आहे. सगळं छान परतून घेतलं. मिक्सरचं भांडं विसळून ते पाणी याच्यामध्ये ॲड केलं. चवीनुसार मीठ घातलं. महत्त्वाचं म्हणजे ज्या भांड्यात आपण बेसन पीठ भिजवलं होतं त्या भांड्यात देखील थोडंसं पाणी घालायचं आणि हे उरलेलं जे बेसन पीठ आहे ते या आमटीमध्ये घालायचं. याच्यामुळंच आमटीला दाटसरपणा येतो. आपण मोदक वेगळे शिजवून घेतले आहेत त्याच्यामुळं आमटी जी आहे ती खूप जास्त आटणार नाही, त्या हिशोबानं पाणी जे आहे ते बेतानं याच्यामध्ये घाला. उकळी आल्यानंतर एक पाच मिनिटं याला छान असं शिजवून घेतलं. वर तेलाची छान अशी तर्री सुटायला लागली, आमटी छान उकळते आहे तेव्हा याच्यामध्ये जे वाफवून घेतलेले मोदक आहेत ते सोडले. कच्चे मोदक जर का आमटीमध्ये सोडले तर एकतर ते फुटण्याचीही शक्यता असते, शिवाय मोदक शिजायलाही वेळ लागतो. त्याच्यामुळे याप्रमाणे तुम्ही आधी मोदक वाफवून आमटीमध्ये सोडू शकता. अगदी दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर आता याला उकळू द्यायचं. मोदक ऑलरेडी वाफलेलेच आहेत त्याच्यामुळे खूप जास्त शिजवायची गरज नाही. जास्त शिजल्यानंतर बेसन पिठाची जी पारी आहे ती सुटायला लागते, शिवाय तिचा खूप जास्त गाळ असा होतो, त्याच्यामुळे अगदी दोन मिनिटं याला उकळून घ्या. जर का पाहुणे येणार असतील तर याप्रमाणे मोदक जे आहेत ते वाफवून तुम्ही फ्रीजला देखील ठेवू शकता आणि नंतर आमटी उकळून त्याच्यामध्ये मोदक सोडले तरीसुद्धा चालतात. नुसते मोदकही खायला अतिशय खमंग असे लागतात.
हे बघा, एक दोन ते तीन मिनिटानंतर गॅस बंद करू शकता. हे बघा, छान झणझणीत अशी आमटी झालेली आहे. यातला मोदकही चवीला अतिशय खमंग असा लागतो. पोळी किंवा भाकरीसोबत हे तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.